बातमी समोर येते. बीड आणि पुण्याचे पालकमंत्री म्हणून संभाव्य यादी काही वेळापूर्वी जाहीर झाली. आता यावर शिक्कामोर्तब झाले. अजित पवार हे बीडचे पालकमंत्री असणार आहेत. पालकमंत्री थोड्याच दिवसात जाहीर होतील असं मुख्यमंत्री फडणवीसांनीही सांगितलं होतं. आता ही महत्वाची अपडेट समोर आली आहे, ती म्हणजे अजित पवार हे बीडचे आता पालकमंत्री असणार आहेत. ज्या बीडमध्ये सध्या एवढ्या घटना होत आहेत त्याचे पालकमंत्री कोण होणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. अजित पवार बीड आणि पुण्याचे पालकमंत्री असणार आहेत. राज्यातील पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये अजित पवार हे बीडचे पालकमंत्री म्हणून आता ही माहिती समोर आलेली आहे. राज्यातील पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये बीडचे आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार आहेत. ही यादी जी आहे ती काही वेळापूर्वी संभाव्य यादी म्हणून TV9 वर दाखवण्यात आली होती. आता यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. अजित पवार बीड आणि पुण्याचे पालकमंत्री असणार आहेत. कोणाकडे कोणतं पालकमंत्री पद गेलेलं आहे ते आपण पाहूया. गडचिरोलीचे फडणवीस हे पालकमंत्री असणार आहेत, तर ठाण्याचे एकनाथ शिंदे हे पालकमंत्री असणार आहेत. रायगडचे पालकमंत्री या आदिती तटकरे असणार आहेत.